तर या ठिकाणी पहा अशा जाळ्या झाल्यात सगळ्या. आता ह्या क्लीन करायचं आहे मला. त्यानंतर ना इथे थोडंसं असं पसारा ठेवलं आहे आणि झाडांना पाणी देणार आहे. आज ऊन पडलं आहे पहा, चकाचक ऊन पडलं आहे. आणि आता इथे काल नव्हतं आणि हे पहा कबुतरांनी थोडी किती घाण करून ठेवली. आता हे सगळं क्लीन करायचं आहे मला. तर पहा आता झाडांना पाणी देणार, त्यानंतर जाळ्या काढणार आणि हे क्लीन करावं लागणार आहे. पहा आता ही गॅलरी धुवून घेणार आहे मी. आता घेतल्या जाळ्या काढून, झाडांना पाणी पण ओतलं आणि थोडं थोडंसंच पाणी का घालावं लागतं, कारण पाऊस आला ना की आता आंघोळीच्या अगोदरच मी पाणी हे क्लीन करून घेतलं ना. आता आंघोळ झाल्यावर तुळशीला पाणी घालेल. आता बाकी हे जे आहे हा पाईप पण क्लीन करायचा आहे. आता हे सगळं काढून पुसून घेतलं. चला आता तर हे पहा, आता काही काही गोष्टी इथून निघत नाही आहे, पण इकडे हे क्लीन करून घेतलं, काचा पुसून घेतल्या सगळं. आता हे पण पुसून घेतलं, पाणी काढून घेतलं सगळं. हे पहा इथे क्लीन करून घेतलं सगळं व्यवस्थित. आता पायपुसण्या वगैरे आहेत त्या धुवायच्या आहेत सगळं. हे पहा इथे आता ह्या हातानेच धुणार त्या, कारण आता आज आहे ऊन पडलेलं. हे पुसण्याचे कापड वगैरे. काय होतं, हाताला धूळ लागली ना की नको वाटतं मग ते. तर चला आंघोळीच्या अगोदरची कामं करून घेतले पाण्यातले. आता मस्त फ्रेश होऊन, आज आहे गुरुवार आणि बाकीची भरपूर कामं आहेत. साड्यांना फॉल बसवायचा, कारण दोन दिवस थोडीशी तब्येत नरम गरमच होती, त्यामुळं फारसं काही करता आलं नाही, म्हणजे इच्छाच नव्हती. आणि कालही थोडा दिवस बिझी गेला. तर हे पहा अजून आंघोळ करायची, बापरे कसं झालंय. चला ठीक आहे, भेटूया आपण पुढे. तर ही पहा ही ग्लास आहे आणि आता क्लीन केल्यावर एवढी छान दिसायला लागले. बापरे एवढे डाग आले होते तिला प्रचंड असे. आता मस्त क्लीन करून घेतले पहा, कारण पलीकडचं काही दिसतच नव्हतं. हे पावसाचे पाण्याने थेंब उडून अगदी खराब झाली होती. आता पहा किती क्लीन झाले, मस्त अशी क्लीन करून घेतले. आता इकडची पण थोडी पुसली, पण एका बाजूने तशीच जाऊ दे काय, पण हे व्यवस्थित झाले.
तर आईंनी पोळी भाजी बनवलेली आहे, पण मला खायची आहे भाकरी. मला ज्वारीची भाकरी खूप म्हणजे खूप आवडते. आज पोळी भाजी शक्यतो खाण्यापेक्षा मला जास्त म्हणजे लोकांना पोळी भाजी जास्त आवडते, पण मला भाकरी आणि भाजी आवडते. तर ताक वगैरे होतं. ताक म्हणजे जे आपण तूप काढतो त्यातलं ताक आहे, तर त्याची मी कढी बनवणार आहे. पाहू, आत्ता नाही बनवली तर संध्याकाळी तरी बनवेन. आत्ता सध्या मला ज्वारीची भाकरी खायची, तर आता ज्वारीची भाकरी बनवून घेणार. मस्त जरा फ्रेश वाटतंय मस्त असं. आणि आता चला करून घेते सगळं व्यवस्थित अवतर जरा. कसे झाले केस अगदी विचारले नाही काही नाही. चला आता भाकरी बनवून घेते पहिलं माझं थोडंसं आवरून. तर आता भाकरीचं पीठ घेतलं आहे, आता मस्त अशी गरम गरम भाकरी बनवणार. हे पहा, आता मस्त अशी भाकरी करून घेते. आणि अशी भूक पण लागली, कारण नाश्ता वगैरे काही केलेला नाही, चहा पिले. आता मस्त अशी एक भाकरी बनवणार, भाजी बटाट्याची, त्यानंतर थोडी एक रस्सा भाजी पण आहे, आणि काय ताक, बस. तर चला घेऊया. अशी छान अशी भाकरी झालेली आहे, म्हणजे अजून भाजणार आहे आणि मस्त अशी जेवण करणार आहे.
जेवत बसतेस ना?
हम्म.
जेवण घेतलं.
तर उजव्या हाताला मी कधीच नेल पेंट लावत नाही, कारण आपण जेवण वगैरे करतोय, पण आज फर्स्ट टाईमच ह्याला लावले अशी. आणि ह्याला देखील लावली. आता ह्याला थोडीशी मेहंदी पण लावणार आहे, आता श्रावण महिना आहेच आहे ना, तर त्यामुळे. आणि त्या दिवशी लावायची होती पण वेळ मिळालाच नाही, तर मी आपली असं करून टाकलं. त्यानंतर ना आता हिला फॉल बसवला का ह्या साडीला. आता चालू आहे का फॉल बसवायचं पूर्णपणे. आणि तर हिला फॉल बसून झाला आहे. आता घेणार आहे दुसरी साडी. तर त्याची आता दुसरी साडी घेणार फॉल बसवायला आणि त्याच्या अगोदर करणार आहे चहा. थोडासा चहा घेतला ना फ्रेश वाटेल जरा. चार वाजले. चला आता आपण घेऊया चहा. तर सकाळी म्हटल्याप्रमाणे मी इथे बनवली आहे कढी. आता हे थोडीशी हे झाली की त्यावर मस्त अशी कोथिंबीर चिरून घालायची त्या कढीला आणि अशी कढी बनवली. त्यानंतर इथे आहे मेथीची भाजी. आता ह्यामध्ये ही शिजली की थोडासा कूट घालणार, डाळ तर घातलेलीच आहे. आणि मला शक्यतो अशी हरभऱ्याची डाळ घातलेली भाजी फार आवडते, पण हरभऱ्याची डाळ ही भिजवून घ्यावी लागते. अरे पहा अशी, पण भाजी काही एवढी व्यवस्थित आणलेली नाही ह्यांनी, त्यामुळं. आणि आता गरम गरम भात करायचं, सकाळच्या थोड्या पोळ्या शिल्लक आहेत, तर आता झालं कढी आणि गरम गरम भात असा हा आजचा मेनू आहे. तर चला आज हे जे आहे साड्या पण झाल्या, आज साड्यांचं फॉल पिको करून झालं. त्यानंतर म्हणजे फॉल बसून झाले, आता थोडीशी हातशिलाई करून तो आणि पाहूया आता पुढच्या गोष्टी. तर एकंदरीत आज सगळा दिवस असाच गेला आहे फुलमध्ये आणि एकंदरीत छान गेला. तर आता मी करते व्हिडिओचा एंड आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांनी स्वतःची काळजी घ्या, खुश राहा. चला बाय.